फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म Kolhapur 9766249071 वर.
पण कोणती तरी एक यंत्रणा त्याला वाचवत होती. चिल्लर माणूस एवढ्या सक्षम यंत्रणेच्या ताब्यातून वाचू कसा शकतोय असा प्रश्न आहे.
अटक करण्यात आली अशी माहिती समोर येते, नेमकं काय?
मला सुद्धा आता त्या अटक झाली अशी बातमी समजलेली आहे. महिनाभर झाला हा कुठं कुठं गेला, त्याला वाचवणारी कोणती यंत्रणा होती याचा तपास आता पोलिसांनी करावा, एवढीच आता अपेक्षा आहे त्या सगळ्याशी.
कुठेतरी महिनाभर हे प्रकरण सुरू होतं. कोल्हापूर सत्र न्यायालयाने जामीन फेटाळला, त्याबरोबर हायकोर्टात त्याने अपील केली, तिथे देखील काही दखल न घेतल्याचं असं समजते. त्याला शासनाच्या कुठल्या तरी प्रतिनिधींकडून जाणीवपूर्वक असं
शासनाच्या असं म्हणणार नाही मी, पण कोणती तरी एक यंत्रणा त्याला वाचवत होती, नाहीतर महिनाभर असा चिल्लर माणूस एवढ्या सक्षम यंत्रणेच्या ताब्यातून वाचू कसा शकतोय असा प्रश्न आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म Kolhapur 9766249071 वर.